सर्वांचे आभार मानतो, धन्यवाद देतो. माझ्या क्षमतेपेक्षा, माझ्या लायकीपेक्षा मोठा शाब्दिक सत्कार, मोठे मोठे शब्दांचा उच्चार, भरभरून प्रेम आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेले 18 पगड जातीचे मावळे माझ्या माता भगिनी या सभागृहात आल्या आणि मला आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी सर्वांसमोर नतमस्तक होतो, आपले आभार व्यक्त करतो. खरं मला मनोगत व्यक्त करण्यासाठी शब्द सुचणार नाही, एवढा मोठा भार आपण माझ्यावर टाकला. आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला ते माझे सर्व स्नेही, सर्व माझ्यासाठी अभिजित भैयापासून सर्व कृष्ण भगवानच्या रूपामध्ये त्यांना पाहतो मी, त्यांचा छोटासा सुदामा. मी खरोखर तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. मंचावर उपस्थित आदरणीय पृथ्वीराज भाऊंपासून तर माझे मोठे बंधू किशोर भाऊ चव्हाण यांच्यापर्यंत सर्व मान्यवर, मी आपले आभार मानतो. आपण सर्वजण वेळेत वेळ काढून आला व अमूल्य
कार्यक्रम आहे.
शब्दांचा वापर आपण या ठिकाणी केला.
साखरे मंगल कार्याच्या बाजूला.
खर तर परवाचा विषय आहे, अभिजित भैया, मी, आपले लातूरचे अण्णाभाऊ जाधव सर्वजण बसलो होतो.
हा.
सगळ्यामध्ये तुम्ही परवा पुढे जाणार आहे का?
तीन आहे पोरी.
म्हणजे काय, म्हणजे काय जायचंय मी, काय अडचण काय नाही. तुप्याप्पाचं आमचं असं बोलणं झालं की आपल्याला एक आग्र्यामध्ये शिवजयंती साजरी झाली, आपण त्याचा कार्यक्रम केला पाहिजे. म्हणजे केला पाहिजे, आपण ज्यांनी ज्यांनी काम केलं सगळ्यांचा सत्कार केला पाहिजे, सगळ्यांना बोलवलं पाहिजे. आणि खरं तर मला काल दुपारपर्यंत अशी कल्पना होती.
बायोडाटा पाठव.
मग सुहास सहाणे असतील ज्यांनी आजची मॅनेजमेंट बघितली, तो विकास खारगे साहेब होते ज्यांनी परवानगीसाठी सहकार्य केलं, कल्चर डिपार्टमेंटचे विभीषण चावरे साहेब होते ज्यांनी सहकार्य केलं, मग होर्डिंग बांधण्यासाठी आमचे प्रशांत दळवी असतील, अक्षय काळदा असतील, भोजनाची व्यवस्था करणारे सदाशिव बाबुले असतील, पेटे बांधणाऱ्याची व्यवस्था करणारे पृथ्वीराज झाला असतील, रेल्वेची व्यवस्था करणारे संजीव कामिना असतील, कुणाल मराठे असतील, शिस्त लावणारे आमचे अशोक भाऊ मोरे असतील, आमच्या रेखाताई त्या ठिकाणी असतील आणि स्वतःचा संसार सोडून मागच्या शिवजयंतीला 20-25 दिवस राहणारे व याही शिवजयंतीला फक्त माझ्या एका फोनवर जाणारे खरे शिवभक्त अमर लोखंडे असतील, तसेच बाहेरची व्यवस्था बघणारे ओसामा असतील, सगळ्यांची राहण्याची व्यवस्था बघणारे आप्पा उर्मे असतील, सर्वांना सन्मानाने नेणारे आणणारे माझे छोटे बंधू दत्ता मागे असतील, रेल्वेची पहिल्या दिवशी व्यवस्था करणारे श्रीकांत बोराडे असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रसार करणारे निखिल कदम असतील, ऋषी पवार असतील, नितीन जराळ असतील, ऋषिकेश चिपाटे असतील, प्रत्येक प्रत्येक एक एक जण प्रत्येक यांचा सत्कार या ठिकाणी होणं अपेक्षित आहे.
रोहिणी डॉक्टर आहे, डॉक्टर. डॉक्टर आहे, डॉक्टर. असं काही नाही.
तो सत्कार आपल्याला सर्वांना या ठिकाणी करायचा आहे. या सर्वांमुळे, कारण आपण बघितलं यातला कोणता माणूस कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या समाजाचा आहे असं त्यांनी सांगितलं नाही. त्यांनी सांगितलं शिवजयंती साजरी करायची आहे, आम्ही घरदार सोडून आग्र्याकडे निघालो. मी विशेष आभार माझ्या पत्रकार बंधूंचे देईन. ते म्हणू शकले असते तो बीट आमच्याकडे नाहीये, तो जिल्हा आमच्याकडे नाहीये, ते राज्य आमच्याकडे नाहीये, परंतु एक विनंती आम्ही केली आणि स्वतः 3 दिवस काम धंदे सोडून ते सर्वजण त्या ठिकाणी आले आग्र्याला. त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांचे धन्यवाद. सर्वप्रथम मी आपली माफी मागतो. मागच्या वर्षी आतिकभाई या ठिकाणी साक्षीदार आहे, 10 ते 12 हजार मावळे आपण गेलो आणि आपल्याला परवानगी मिळाली 500 लोकांची. यावर्षी देखील 550 लोकांची परवानगी मिळाली. त्यामुळे लोकांना, शिवभक्तांना, भगिनींना नेण्यासाठी आपल्याला मर्यादा होती. काही लोकांची नाराजी त्या ठिकाणी झाली. भारत भूमी एवढा नाराज झाला की भारत भूमीने स्वतः सलाईन लावून फोटो टाकून लोकांना सांगितलं मीच बिमारी तुम्हाला कुठून नेऊ. तर अशा अशा पळ देखील माझ्या सोबतच्या मावळ्यांनी काढला, कारण नेण्यासाठी त्या ठिकाणी सर्जेराव इच्छा होती, परंतु आपल्याला आर्किओलॉजी डिपार्टमेंटनी परवानगी दिली नाही. माझे दुसरे बंधू योगेश पत्रकारांच्या बाजूला उपस्थित आहे गायकवाड यांची तीव्र इच्छा होती सूत्रसंचालन करण्याची, परंतु त्याच्यामध्ये त्या ठिकाणी उशीर झाला. प्रत्येक जण महत्वाचा आहे, प्रत्येक जण हा मोलाचा आहे.
काही लोक रेल्वेने आले, काही विमानाने आले, काही गाडीने आले, जमेल तसं त्या ठिकाणी आग्र्याला आले. मी खरंच सर्वांचे आभार मानतो. मग एक प्रश्न मला अनेकांनी विचारला, राज्याच्या मंत्रिमंडळातील एका ज्येष्ठ मंत्र्याने देखील मला हा प्रश्न विचारला की आग्र्यामध्ये शिवजयंतीची संकल्पना ही नेमकं कशासाठी आहे? राजभाऊ जंजाळ, राजभाऊ शिंदे, आपण सर्वजण लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आत्मचरित्राबद्दल आपण ऐकत आलोय. मला एकच उत्तर पाहिजे की खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा दुसरं कोणाचं आत्मचरित्र आहे का ज्याच्यामध्ये आपल्याला उत्तर मिळतील? महाराजांच्या आत्मचरित्रामध्ये आपल्याला नेमकं काय उत्तर मिळतं? सगळ्यात पहिले जातीवाद नसला पाहिजे, 18 पगड जातीचे मावळे सोबत असले पाहिजे, आपल्या परिसरातील माता भगिनीकडे सन्मानाने बघितलं पाहिजे, वाईट नजर टाकणाऱ्यांचे हात छाटून दिले पाहिजे. आग्र्यासारख्या ठिकाणी जी देशाची राजधानी होती, एक क्रूर बादशाह सिंहासनावर बसलाय, लाखोंची फौज, हिंदुस्थानात त्याचं राज्य, आणि त्याच्या समोर स्वाभिमानाने सांगायचं नाही, आम्ही तुमच्यात सामील होणार नाही. हा स्वाभिमान स्वराज्याचा आहे. इंग्लिशमध्ये मला एका लेखकाने सांगितलं, माझी चर्चा झाली, it was escape. म्हणलं no, it was not escape, it was a slap of Aurangzeb place. म्हणजे महाराज हिसकून आले नाही, झापड घेऊन त्या ठिकाणी आले आणि तुमच्या 18 पगड जातीच्या मावळ्याच्या ताकदीने, तुमच्या पूर्वजांच्या ताकदीने महाराजांनी त्या ठिकाणी औरंगजेबला चुकवलं. शिवजयंतीचा विषय आला, मला चांगला आठवतं, मी दिल्लीमध्ये ITC Maurya हॉटेलमध्ये बसलो होतो आणि विषय चालला होता की काय केलं पाहिजे. लगेच मला संकल्पना आली, सुचली, म्हणजे यावर्षी शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्यात केली पाहिजे, कारण एक विशिष्ट समुदाय, एक विशिष्ट प्रभाव छत्रपती शिवाजी महाराज फक्त माझ्या जातीचे आणि महाराष्ट्राचे हे सांगण्याचा प्रयत्न वारंवार होता. महाराज आमचेच आहे हा अतिरेक त्या ठिकाणी मला दिसत होता. महाराजांना मर्यादित कृपया कोणी करू शकत नाही. महाराज ही देशाची संपत्ती आहे, महाराज हे हिंदुस्थानाचं दैवत आहे. हे आपण आता तात्काळ दाखवलं पाहिजे, नाहीतर देशाचं मोठं नुकसान होईल. या संकल्पनेत मी तात्काळ आग्र्याला गेलो. आग्र्याला गेल्यानंतर मला सहज वाटलं की आपल्याला परवानगी मिळेल. मी अर्ज केला. आर्कोलॉजीवाले म्हणले असे अर्ज रोज येतात, आम्ही तुम्हाला परवानगी देत नाही.
या लाल किल्ल्यामध्ये आतापर्यंत दोनच कार्यक्रम झाले. एक झाला मनमोहन सिंगांचा, जे भारताचे प्रधानमंत्री होते, त्यांनी एक अवॉर्डचा कार्यक्रम घेतला आणि एक कार्यक्रम झाला अदनान स्वामीचा, जो भारत सरकारने त्या ठिकाणी घेतला. म्हणजे मनमोहन सिंग साहेबांनी घेतला, भारताचे प्रधानमंत्री, स्वागत आहे. दुसऱ्या देशाचा गायक, पाकिस्तानचा गायक दिवाणीमध्ये कार्यक्रम करतो, कदाचित असेल काही विचाराची देवाणघेवाण ठरवलं असेल भारत सरकारने, परंतु राजाच्या जयंतीला परवानगी देत नाही, हे कसं काय माझ्यासारखा शिवभक्त सहन करेल? तुमच्या ताकदीवर आपण त्या ठिकाणी भांडण केलं, परवानगी मिळाली नाही. मग परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, कायदा शिकवला राजू भाऊ, त्याचा आधार घेऊन मी दिल्ली हायकोर्टात गेलो. दिल्ली हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू झाली. सुनावणी दरम्यान थोरात साहेब न्यायमूर्ती विचारत होते, नेमकं तुमच्या वकिला म्हणणं काय, अडचण काय, विषय काय, आग्र्याला काय? आर्कोलॉजी सर्वे ऑफ इंडियाने त्या ठिकाणी दिलं, वो किला भारत सरकार का है, वहां पे कोई प्रोग्राम हम दे नहीं सकते. मग मी म्हटलं, तिकीट काढून लोक 40,000, 30,000, 50,000 लोक किल्ल्यात येतात, मग ते लोकच जे भारतीय ते शिवभक्त, मग त्यांना परवानगी, आम्हाला परवानगी काय नाही. मग चर्चा सुरू झाली. मग मान्य न्यायमूर्तींनी विचारलं, ये फाउंडेशन कहाँ का है? अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठान. उन्होंने कहा महाराष्ट्र का है, छत्रपती संभाजीनगर का है. इनका सरकार इनके साथ नहीं है. हमने बोला हम सरकार को विनती करेंगे, हमारे शिवभक्त मुख्यमंत्री, हम बात करेंगे, कोई दिक्कत नहीं. राज्य सरकारला कडे गेलो मी, मला प्रसंग आठवतो, एकनाथ शिंदे साहेबांचा वाढदिवस होता. साहेब सह्याद्रीच्या बाहेर आले, गाडीतून मला थांबवलं. ती बातमी देखील एका मीडियाने केली की कार्यकर्त्याला बघून मुख्यमंत्र्यांनी गाडी थांबवली, ताफा थांबवला, पोलिसांची धावपळ झाली. मला विचारलं काय म्हणजे साहेब वाढदिवसाच्या शुभेच्छा, आग्र्याला शिवजयंती करायला परवानगी पाहिजे. हो लगेच. पण माझा वाढदिवस आहे, मी तुम्हाला सांगतो, मी आलो, मुक्काम केला आणि मला सकाळी सकाळी पहिला फोन आला खासदार श्रीकांत शिंदे साहेब. मला त्यांनी सांगितलं, विनोदजी शिवजयंतीचा विषय आहे, आता साहेबांनी आम्हाला सांगितलं. त्याच्या पहिले फोन आला रात्री मला राहुल गीते साहेबांचा, साहेबांची ओळख म्हणजे तुमचं पत्र साहेबांनी कोणाला तरी दिलं, तुम्हाला निरोप दिला. म्हणजे एवढं गडबडीत? हो, म्हणजे साहेबांनी बंगल्यात आल्याला पहिले सांगितलं की शिवजयंतीचं बघायचं. सकाळी श्रीकांत शिंदे साहेबांचा फोन आला मला, दीपक केसरकर साहेबांनी, विकास खारगे साहेबांनी, गगराणे साहेबांनी मंत्रालयात बोलवलं. शिवजयंतीचा काय विषय मी सांगितलं, असं असं पाहिजे, किती बजेट लागेल? म्हणलं बजेट नाही पाहिजे. ते माझ्याकडे बरोबर होते, काय पाहिजे? म्हणलं 2 ओळीचं मला पत्र पाहिजे, बजेट माझा हा शिवभक्त करून घेणार आहे. स्वतःच्या किडन्या विकू आम्ही, हृदय विकू, डोळे विकू, शिवजयंती साजरी करू.
छत्रपती शिवाजी महाराज जयंती करा, आम्हाला बजेट बिजेट लागत नसतं. दोन ओळीचं पत्र मला द्या, मला ते न्यायालयात द्यायचं आहे आणि त्याच्यात द्या महाराष्ट्र सरकार सह आयोजक आहे. मी एका सचिवाचं नाव घेणार नाही, त्यांनी मला परत विचारलं, आप क्या बोल रहे हो? मैंने मैं आपको यही बोल रहा हूँ, मुझे खाली लेटर चाहिए. फिर मीटिंग क्यों रखी गई? हम तो सोचे थे आप ज्यादा मांगोगे, हम कम बोलेंगे. मैंने बोला छत्रपति शिवाजी महाराज समझने के लिए डॉलर, दिरहम, रुपीस, दुनिया की कोई नोट नहीं समझ सकती, उसे भावना समझ सकती. वो है हमारे छत्रपती शिवाजी महाराज. क्षणाचा विलंब न लागता नागेशजी पत्र मिळालं, आपण ते कोर्टात दाखल केलं आणि आज कोर्टाची परमिशन आपल्याला मिळाली. शिवजयंती साजरी झाली आणि त्यावेळेस मला कल्पना नव्हती. आपल्या त्या जुन्या सवयी, मोठा कार्यक्रम झाला पाहिजे, मोठी सभा झाली पाहिजे, 10-12 हजार लोक आले पाहिजे. गेलो आपण जोरजोरात. मग रावसाहेब दानवे साहेबांची भेट घेतली, त्यांना विनंती केली, दादा ट्रेन पाहिजे नाममात्र दरावर. ते म्हणले काय पाहिजे? म्हणलं आग्र्याला शिवजयंती. आग्रा ठीक आहे दादा, म्हणजे पत्र द्या. आम्ही पत्र दिलं, तर देशपांडे साहेब त्यांचे अधिकारी होते, त्यांनी ट्रेन दिली. मग लगेच म्हणजे दादा योगी साहेब आले पाहिजे. ते म्हणले येऊन जा तुम्ही दिल्लीला. आम्ही गेलो, अमर होतो, आम्ही होतो, आसिफ होतो, आम्ही गेलो, योगी साहेबांच्या घरी गेलो. तुम्हाला मी सांगतो, 13 गाड्यांचा ताफा योगी साहेबांनी एअरपोर्टून दिला. शिवजयंती के लिए लोग आ रहे हैं महाराष्ट्र से. आणि मी सांगतो, योगी साहेबांनी यायला 5 मिनिटं वेळ होता बंगल्यातून. 23 वेळेस त्यांच्या घरच्या शिपायाने चहा विचारली, अंगावर चहा टाकायची वेळ होती, मला कळलंच नाही. तर आज आता योगी साहेब म्हणले आपले नाश्ता पाणी किया, चाय पिये, तो माणूस पाहता कुठे कुठे साहेबांनी चाय के चाय केली. म्हणजे इतक्या सूचना त्यांनी दिल्या होत्या की शिवभक्त त्या ठिकाणी आले. आम्ही मग विनंती केली तुम्ही या. ते म्हणजे माझं सेशन आहे, मी येतो किंवा डिजिटली जॉईन होतो. पुरा उत्तर प्रदेश का प्रशासन आपके साथ है. त्यांनी फोन उचलला, कोणाला सचिवाला बोलवून सांगितलं की यांना मदत झाली पाहिजे. आणि राजाच्या जयंतीचे पोस्टर्स उत्तर प्रदेश सरकारने त्या ठिकाणी लावले. ही फार मोठी बाब आपल्यासाठी. मग शिवजयंती आपल्या सर्वांच्या साक्षीने झाली. अनेक लोकांना त्या ठिकाणी धक्काबुक्की झाली, किल्ल्यात जाता आलं नाही. मोरे पाटील मी फिरत होतो, मला त्यांनाच पकडलं की तुम कोण आहे? मोरे पाटील म्हणे हमारे पे क्या सबूत है? आज म्हणलं आप आगे बोलतो थे, जाओ इसके बाद आना नहीं म्हणे. मग आम्ही त्या ठिकाणी आज गेलो. म्हणजे असं ते सगळं घडलं. मग यावर्षी शिवजयंती साजरी करत असताना माझी इच्छा होती की देवगिरीच्या किल्ल्यामध्ये, कारण देवगिरी ही हिंदुस्थानाची राजधानी होती, देवगिरीच्या किल्ल्यामध्ये शिवजयंती साजरी करून एक मेसेज आपण हिंदुस्थानात दिला पाहिजे.
एक दोन दोन मिनिटाची केली.
तशी तयारी आमची सगळ्यांची सुरू झाली.
बोरसे.
आणि 4 तारखेला तिरुपती बालाजी येत असताना हैदराबाद एअरपोर्टवर विकास खारगे साहेब प्रधान सचिव यांचा फोन आला, विनोद यावर्षी शिवजयंती आग्रा करतोय ना?
कालचे नाही, आजचे. कालचं नाही पाहिजे.
मी म्हणलं साहेब आता यावर्षी आपण केली, मागच्या लोकांना खूप त्रास झाला आणि एवढ्या शिवभक्तांना त्रास होत असं तुम्ही देवगिरी किल्ल्यात करतो, एकदा साहेबांशी बोलून घ्या.
एकनाथ शिंदे साहेबांच्या डोळ्याचं ऑपरेशन त्या ठिकाणी झालेलं होतं. मी निरोप सोडला, साहेबांनी औषध डोळ्यात टाकला आणि मला फोन केला, पीएने मला फोन दिला, त्यांचे सहकारी काळे मामाने. मला म्हणले काय म्हणजे साहेब ते शिवजयंती, हो म्हणे आग्र्यालाच करायची. म्हणजे साहेब ते परवानगीला नाही त्रास देते आणि लोकांना हे करतात. आज तू सगळं करून घेशील, मला विश्वास आहे, पण आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तुझ्याशी चर्चा झाली पाहिजे. तुला काय वाटतं साहेब? मलाही वाटतं की आग्र्याला शिवजयंती झाली पाहिजे, त्या राजाची जयंती हिंदुस्थानात झाली पाहिजे. चल शिवजयंती आग्र्यात करून टाका म्हणे. लगेच आम्ही 5 तारखेपासून कामाला लागलो. परत परवानगीची अडचण सुरू झाली. मला बघताच तिथले पटेल अधिकारी डोक्याला हात लावला. त्यांनी मला सांगितलं, आपने बोला था पिछले बार अगले साल नहीं आएंगे. बोले सर आपको मैंने 17 तारीख को बोला था, क्योंकि 19 का कार्यक्रम आप करना नहीं है, 20 को मैंने क्या बोला, इसलिए फिर मैं 17 तारीख को आया, फिर परमिशन मांग रहा हूं. मग त्यांनी एकदम जास्त टाके टाकल्या, संघर्ष झाला, हे नाही अलाउड करणार, ते नाही अलाउड करणार, असं तसं तसं तसं. म्हणजे तुम्ही काही त्या कागद द्या, फक्त आम्हाला परवानगी द्या, आम्हाला शिवजयंती करू. इकडनं मग सगळ्यांचे फोन, आम्हाला निरोप नाही. मग रेल्वे निघाली, खूप धावपळ सगळ्यांची झाली आणि सगळ्यांनी स्वतःचा घरचा कार्यक्रम आहे, कुटुंबात आनंद सोहळा आहे, अशा पद्धतीने काम केलं आणि सगळेजण आग्र्याला परत एकदा ताकदीने आपण शिवजयंती साजरी केली आणि आपण राजांचे विचार पुन्हा एकदा हिंदुस्थानमध्ये देण्याचा प्रयत्न केला. पण त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांसमोर, दानवे साहेबांसमोर, बघेल साहेबांसमोर मी एक विषय काढला, मुनगंटीवार साहेबांसमोर, छत्रपती उदय महाराजांसमोर मी त्यांना असा विषय काढला की सुरतचे काही लोक मला एअरपोर्टवर भेटले होते आणि त्यांचं म्हणणं असं होतं ना हो की छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आमच्याकडे काही दिवसांपूर्वी सांगण्यात आलं होतं की छत्रपती शिवाजी महाराज आहे आणि सुरतचे लूट झाली. मी त्यांना ठणकावून सांगितलं बापू, मी त्यांना हेच सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराज सूरत आए थे, पर छत्रपति शिवाजी महाराज सूरत आने के बाद उन्होंने दो बातें कही थी. एक कहा था कि सूरत की आम जनता को कोई तकलीफ नहीं होनी चाहिए, और सूरत आने के पहले उन्होंने दो चिट्ठियां औरंगजेब को लिखी थी और उन्होंने कहा था, आपने महाराष्ट्र में आके जो नुकसान मेरे किसानों को किया है, 18 पकड़ जाति के लोगों का नुकसान किया है, वो आप पैसे लौटा दो. उन्होंने दो चिट्ठी के जवाब में दिया, महाराज सूरत आए, महाराज ने कोई भी सामान्य आदमी को हाथ नहीं लगाया. उन्होंने कहा किसी को धक्का नहीं लगना चाहिए, सब मेरे माता बहनों का रक्षण होना चाहिए. इनायत खान और वोरा, ये दो ही लोगों के पास पूरा खजाना था. म्हणजे त्यावेळेस अडाणी अंबानी ते होते की 1 करोड रुपये त्यावेळेस त्यांनी व्याजाने औरंगजेबला त्या ठिकाणी दिले होते आणि त्यांच्याकडे हिंदुस्थानाचा खजाना होता. मग काय, सगळे मावळे त्यांना दिसत होतं, राखरांगोळी झाली महाराष्ट्राची, स्वराज्याची, पिकं काढून गेले, जमीनदोस्त केले, हे परत उभं करायचं तर खजाना मिळावं लागेल. तो हमने हमारे पैसे जो आप छीन के लेके गए थे वो पैसे वापस लेने के लिए छत्रपति शिवाजी महाराज आए, लूटने नहीं आए थे, बल्कि आपने बहुत दिनों पैसे इस्तेमाल किए और आपके पास यानी उन विचारों के शक्ति के पास हमारा ब्याज बाकी वो लेने हम जरूर आएंगे. और माझं असं म्हणणं आहे की परत एकदा आपण सुरतला गेलं पाहिजे, सुरतवरून एक कार्यक्रम आपण केला पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आपण त्या ठिकाणी सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आता अनेक वक्त्यांनी, अनेकांनी मला राजकारणात या आणि शेवटी सगळे कमी पडले. राजभाऊ शिंदे गजानननी सुरुवात केली तर शेवटी राजभाऊ रंधावे या ठिकाणी आले. म्हणजे आता सगळ्यांनी सांगितलं की राजकारणात या, राजकारणात या. राजकारण म्हणजे नेमकं काय? ज्या ज्या वेळेस अन्याय होतो, अत्याचार होतो, आपण सर्वजण संघटित होतो, एक भावना आपली तयार होती, एक विचार आपल्याला आवडतो, एक माणूस आपल्याला चांगला वाटतो, वैचारिकरित्या देखणा वाटतो, आपण त्याच्या मागे उभा राहतो आणि त्याच्या मागे उभा राहून आपण निवडून आणतो. आणि आता राजभवने बोलायला सांगितलं, निवडून येऊस तर मागे, निवडून आल्यानंतर मग अनेक गिऱ्हाईक लागतात. हा, ज्यांना धंदा करायचा त्यांना गिऱ्हाईक लागते, पण मला राजू आपण लोकांना सेवा करायची, आपण सेवक म्हणजे आपण सेवा करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.